मकर संक्रांतीचं औचित्य साधून पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील विटभट्टी महिला कामगारांसाठी आदिशक्ती महिला मंडळ तर्फे हळदी कुंकू आयोजित केलं होतं.
प्रत्येक महिलेला साडी आणि वाणाचं वाटप करण्यात आलं. तसेच लहान मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं. जवळजवळ शंभर महिला तिथे उपस्थित होत्या. त्यांच्यासाठी यावेळी संगीत खुर्चीचा खेळ देखील आयोजित करण्यात आला. विजेत्या महिलेला एक पैठणी देऊन गौरविण्यात आलं. या कार्यक्रमामुळे महिला आनंदी झाल्या. गेल्या दोन वर्षांपासून आदिशक्तीच्या महिलांनी या उपक्रमाची सुरुवात केली आहे. त्यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होतंय.
मकर संक्रांत हा महिलांचा आवडता सण. घरोघरी हळदी कुंकू साजरं केलं जातं आणि त्या हळदी कुंकवामध्ये आपण फक्त आपल्या जवळच्या मैत्रिणींना किंवा नातलगांना बोलवतो और छोट आणि छोटं मोठं वाण वाटलं जातं, पण ते वाण आपण वापरत आणत नाही, अडगळीतच पडलेलं असतं. म्हणून आदिशक्ती महिलांनी एक निर्णय घेतला की आपण घरी हळदी कुंकू न करता असे गरजू महिलांपर्यंत पोचून हळदी कुंकू करायचं. आणि मग आमच्या शिरूरमधील सर्वच महिला आमच्या मदतीला आल्या आणि प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या प पद्धतीने म्हणजे साडी म्हणा, वेगळं काही अशा वस्तू जमा केल्या आणि आम्ही त्या गरजूंपर्यंत म्हणजे सर्वे करून ज्यांना गरज आहे तिथेच आम्ही त्या पोचवल्या. आणि आज इथे येऊन त्यांचे खेळ घेतले, कार्यक्रम घेतले, त्यात त्यांना पैठणी, विजेत्यांना पैठणी पण देण्यात आली आणि छोट्या मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं. आणि हाच शिरूरमधील सर्व महिलांनी असे उपक्रम हाती घेतले तर गरीब लोक गरीब राहणार नाहीत, स सर्वच.
मी उषा वाखारे, शिरूर. आदिशक्ती महिला मंडळाचा हा आमचा जवळजवळ तीन वर्ष झाले आम्ही हा उपक्रम करतो. एकत्र येऊन आम्ही हा उपक्रम केला की आपल्याकडे ज्या काही साड्या आलेल्या असतात, आपल्याकडे म्हणजे नवीन घडी अभ्यास ठरवलं की ती नवीन घड्या आपण जमा करायच्या आणि त्या आपण हळदी कुंकाच्या निमित्ताने आपण ह्या वीट वीटभट्टी कामगार किंवा आपले ऊसतोड कामगार मजूर महिला ज्या असतात त्यांच्यापर्यंत आम्ही हे पोहोचवण्याचा आम्ही फक्त मी आम्ही एक मेसेज तयार केला आणि तो आम्ही ग्रुपवर टाकला. त्यामुळे आमच्या सगळ्या मैत्रिणी म्हणजे शिरूरमधल्या सगळ्या आमच्या ज्या संघटना आहेत आमच्या सगळ्या मैत्रिणींनी आम्हाला वेळोवेळी लगेच त्याच्यासाठी मदत केली आणि आमच्याकडे बघता बघता जवळजवळ शंभर ते दीडशे साड्या जमा झाल्या. आणि अशा ह्या महिलांचे, ह्या माझ्या मैत्रिणींचे मी आदिशक्ती महिला मंडळ आणि आमच्या मैत्रिणींकडून खूप खूप आभार मानते. अशीच प्रत्येक प्रत्येक वेळेस तुम्ही आम्हाला तुमची मोलाची मदत करत राहा, त्यासाठी सगळ्यांकडून
कोमल वाखरे. आज या ठिकाणी तळटे वस्तीवरती आम्ही गेली तीन वर्ष हळदी कुंकवाचा कार्यक्रम राब राबवत आहे. आमचा यामागचा हेतू एवढाच आहे की जे समाजापासून वंचित जे घटक आहेत त्यांना समाजामध्ये कसं आणता येईल आपल्याला आणि मिक्स आपल्यामध्ये कसं सामावून घेता येईल एवढाच आमचा प्रयत्न आहे. आणि जी आर्थिक आर्थिक जी दरी झालेली समाजामध्ये, गरीब श्रीमंत हा जो भेदभाव केला जातो तो थोडासा बाजूला ठेवून आम्ही सगळ्या महिलांना याच्यामध्ये सामावून घेतला आहे. जवळपास साठ ते सत्तर महिला या स्पर्धेमध्ये आज आम्ही संगीत खुर्चीची स्पर्धा घेतली. त्यांना हा खेळ माहिती नव्हता, पण त्यांनी प्रयत्न केला, खूप छान प्रतिसाद दिला, खूप छान पद्धतीने त्या खेळल्या. तर मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी अशा प्रकारे छान काहीतरी उपक्रम उपक्रम करून आपण घरात करतोच दरवर्षी साजरा, लेकिन अशा महिलांमध्ये येऊन त्यांनाही याच्यामध्ये सहभागी करून घ्यावं. आपले जे काही आपण कार्यक्रम राबवतो ते त्यांच्यापर्यंतही पोहोचून द्या, एवढीच मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
सुनंदा लंघे. आमचं एक छोटंसं मंडळ आहे, आदिशक्ती महामंडळ. ते आता छोटं राहिलेलं नाही आहे, कारण खूपशा अशा महिलांनी आमचे जे सामाजिक उपक्रम आम्ही वेगवेगळे घेतो त्यामध्ये सगळ्यांनी आपली दखल आमची घेतलेली आहे. आणि हे सामाजिक उपक्रम आम्ही अगदी अगदी छोट्या स्वरूपात आधी घेतले आणि त्यानंतर आता त्याला खूप मोठं स्वरूप प्राप्त झालं आहे. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आम्ही हा आजचा वीटभट्टी कामगारांच्या ज्या महिला आहेत, कामगार महिला आहेत, त्यांच्यासाठी आम्ही हा उपक्रम घेतला होता की घरोघरी आपण हळदी कुंकू साजरा करतो, फक्त आपल्या कुठेतरी श्रीमंतीचं प्रदर्शन त्यामधून आपण करतो आणि घरी येऊन फक्त आमचं सुंदर घर पहा, आम्हाला पहा. त्यापेक्षा आपण इथे येऊन चार महिलांना जर आपण आपल्या पद्धतीने जर हळदी कुंकू दिलं, त्यांना वाण दिले, साडी चोळी दिली, तर त्यामध्ये एक वेगळा आनंद आम्हाला इथे मिळालेला आहे. आणि हे असे उपक्रम आम्ही तीन गेले तीन वर्ष करतो आहोत. म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही नवीन उप जी काही वीटभट्टी आहे ती निवड करतो त्याची आणि त्यानुसार आम्ही हे राबवतो. आणि यामध्ये आमच्या सगळ्या महिला सहकार्य करतात आणि खूप छान हा कार्यक्रम होतो. खूप समाधान, मानसिक समाधान यामध्ये आम्हाला.
कालेवर मी आदिशक्तीची सदस्य आहे. आम्ही सगळ्यांनी आज ठरवलं होतं इथे हळदी कुंकू करायचं आणि वीट भट्टीवर करायचं. आणि लोक मोठे मोठे हळदी कुंकू करतात बायका, तिथे ह्या बायकांना कधी हे करू शकत नाही.
अ, नमस्कार, मी सौ लता नाझीरकर. अ, आदिशक्ती मंडळ शिरूरमध्ये स्थापन होऊन गेली पाच वर्ष झालेले आहेत आणि हे आदिशक्ती मंडळ स्थापन करण्याचा एकच उद्देश आहे की अ, गोरगरिबांना काही सवलती मिळाल्या पाहिजे आणि आम्ही त्यांच्यापर्यंत तो आनंद देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आमचं आम्ही मैत्रिणी एकत्र येऊन आमचा एकच उद्देश अ, निर्माण झाला की अ, जे गरीब आहेत की ज्यांना सण आणि हे संक्रांत म्हणजे अ, मांगल्य आणि पवित्र असा सण आहे आणि हा ह्या लोकांना परिस्थिती अभावी साजरा करता येत नाही. मग आम्ही ठरवलं की आपण ह्या गोरगरीब लोकांमध्ये जाऊन घरी हळदी कुंकू साजरं करण्यापेक्षा ह्या लोकांमध्ये जाऊन आपण हा सण साजरा केला पाहिजे, जेणेकरून यांनाही आनंद आपल्याला देता येईल. आणि ते आनंद, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ते आमच्या आदिशक्तीचं खूप मोठं यश आहे आणि माझ्या सर्व मैत्रिणी त्यामुळे खूप खुश राहतात. त्यांना म्हणजे अ, त्यांना खूप आनंद मिळतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हेच आमच्या आदिशक्तीचं यश आहे.
संगीत खुर्ची.
धन्यवाद.
विशाल गायकवाड.
हं.
हे जे खेळ खेळले मी पहिली बार खेळले आणि खूप छान वाटलं मला, आनंद वाटला.
हं. त्याच्यामध्ये तुम्हाला किती पहिला नंबर आला का दुसरा नंबर?
दुसरा नंबर.
दुसरा नंबर आला. बरं. तुम्हाला कसं वाटलं आज या महिलांनी इथं हळदी कुंकू केलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
मला खूप छान वाटलं.
मशिला बालाजी गंगावणे.
हां, तुम्ही आज काय पैठणी जिंकली, कोणत्या खेळात पैठणी?
खुर्ची रेष खेळून जिंकली.
हां.
आदिशक्ती महिला मंडळ येऊन ते आम्हाला खेळ शिकवले आणि ते आम्हाला असा आनंद वाटला आणि तो जिंकलो.
प्रतिनिधी Anil Sonawane, N T V news Marathi, Shirur, Pune.